पूर्णाः पूर्ण जलै समुद्र सरिता. कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल सावधान, सावधान.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Swapnil Balde तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे लग्नाचा दिवस आणि आज तुम्ही बघा माणगावमधील लग्न आणि त्याची ती विधी आणि परंपरा. तर चला मंडळी, तुम्हाला घेऊन जातो आपल्या व्हिडिओमध्ये. So bye. हाय करा, हाय करा, पिल्ल्या.
उजगरला लग्न आहे, तिथं आपण चाललो आहे उजगरला. नवऱ्याची गाडी आणि हा टेम्पो आहे. हाय कशात ते आपले कॅमेरामॅन आहेत. नमस्कार बुवा. कोण दिसत नाही वाटतं इकडे. मोर्या कुठं आहेस? दिसत.
हो जाऊ द्या.
Yes, bye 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 tata.
so guys, ह्या प्रकारे पूर्ण tempo भरले. Bye bye, tata.
पहिला लग्नाचा ट्रक गेला.
So guys, आता आम्ही लोक सो सो गाईज आता आम्ही लोक थांबलो आहेत गाडीसाठी आणि हे लोक गेले आहेत.
बाय बाय. हा बोल, कुठे चाललो आपण?
आणि फोन दे.
हा तर मंडळी आता आपल्या सोबत आहेत आपले फोटोग्राफर. काय बाई नाव काय आपलं? काय? आदी मुंडे आणि त्यांच्यासोबत व्हिडिओग्राफर. आणि हे आपली मये मंडळीने आता आपण आहे उजगरमध्ये आणि तिथे आहे लग्नाचा कार्यक्रम, तर आपण तो आता एन्जॉय करूया. बाय.
सर्वांनी शांतता पाळा. आलेले पाहुणे रामाचा सर्वांनी शांतता राखा. गावचे सरपंच, गावचे पोलीस पाटील, गावचे तंटामुक्त अध्यक्ष, लग्न नाव ऐकू. आलेल्या सर्व पाहुण्यांनी चपला काढून अक्षता व्हायचे. आलेल्या सर्व पाहुण्यांनी ग्रामस्थांनी चपला काढून अक्षता व्हायचे. गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लालो मुरुडं विनायकनहं चिंतामणि स्तेवरं लेण्याद्रे गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोरां जनशुभं गणपते कुर्यां सदा मंगलम शुभमंगलम. मुलीच्या मामाने मुलीला मंडपामध्ये आणण्याची कृपा करावी. चला.
शुभमंगल शुभमंगल शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा नेत्रवती महासुवर्णदी ख्याता तया गंडकी पूर्णाः पूर्ण जलै समुद्र सरिता. कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल सावधान, सावधान. आईच्या
रजमुखं मोरेश्वरं सीतितं बल्लालो मुरुडं विनायकनं चिंतामणि स्तेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोरा जनस्तुभं गणपते कुर्यां सदा मंगलम शुभमंगलम. चला, मुलीच्या मामाने मुलीला मंडपामध्ये आणण्याची कृपा करावी.
शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
प्रजेचे, कुलदेवतेचे, ग्रामदेवतेचे चिंतन करुणी सुलग्न, ब्रह्मा सावित्री सुलग्न, चिंतन सुलग्न, सावधान अत्यासन्न, सावधान अति समीप सावधान.
या ठिकाणी सर्व जमलेले पाहुणे मंडळी, वराडे मंडळी, त्याचप्रमाणे प्रमुख मान्यवर, आपण सर्वांना विनंती आहे की दोन्ही यजमानांकडून, ग्रामस्थांकडून भोजनाची व्यवस्था समोरच्या अंगणामध्ये या ठिकाणी केलेली आहे. समोरच्या मंडपामध्ये या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केली आहे. तरी सर्व आलेले पाहुणे मंडळी, वराडे मंडळी सर्वांनी समोरच्या अंगणामध्ये मंडपामध्ये भोजनाची व्यवस्था केली. कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये ही यजमानांची विनंती आहे. तरी आपण सर्वांनी भोजन करून घ्यायचं आहे.
हे आधी मागे आधी ते बांधतात तर तुम्ही मागे जरा थोडं चेहरा दिसू द्या.
ती पहिली मुंडावली सोडा वहिनी, पहिली मुंडावली.
सो मंडळी, फायनली लग्न झालेलं आहे आणि आता आपण परत निघालो आहे आपल्या परतीच्या प्रवासाला मुंबईला. चला मंडळी, आता आपला हा प्रवास असणार आहे माणगाव ते मुंबई. सो बाय आणि हा व्हिडिओ एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन भागात. मंडळी, आम्ही ज्या ठिकाणी राहिलो होतो, ज्यांच्या घरी लग्न होतं, त्यांनी मस्तपैकी आंघोळीची सोय केली होती आणि ते पण गरम पाण्याची. ते मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे त्यांनी ती सोय आमच्यासाठी केली होती. हे बघा, हे एक मशीन आहे, ह्यामध्ये आग पेटवायची आणि ह्या इथं पाईप जॉईन केलं आहे की नळ चालू केला की हे पाणी गरम होऊन आपल्याला भांड्यामध्ये येणार आणि हे गरम पाणी आपल्या आंघोळीला सोय करत होते ते. आणि भरपूर लोकांनी या गरम पाण्याने आंघोळी केली. ही मस्त त्यांनी सोय केली.